9/7/2025 रोजी न्हावरे शिरूर येथील सुहास कदम या युवकाची जागा बळकावून जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी बाळासाहेब जांभळकर, उषा जांभळकर, ओंकार जांभळकर यांच्यावर अनुसूचित जाती जमाती कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पण आज 14 दिवस उलटून गेले तरीही या लँड माफिया जातीयवादी आरोपींना अद्याप अटक करण्यात आलेली नाही आणि त्याच पार्श्वभूमीवर या बाळासाहेब जांभळकर या ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपीनं यांना ज्या ज्या लोकांवर अन्याय केलेला आहे, त्या लोकांच्या जमिनी बळकावलेल्या आहेत, ते सर्व लोक शिरूर DYSP Prashant Dhole यांच्याकडे तक्रार देण्यास पुढे आलेले आहेत. तरी सुहास कदम यांना या आरोपींनी जातीय द्वेषभावनेतून त्यांची जमीन बळकवून त्याला जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केली होती, तरी त्या आरोपींना अटक करावी व सुहास कदम व संबंधित पीडित कुटुंबाला न्याय मिळावा. दलित समाजावर अत्याचार पाहता या जातीवादींना आळा बसणं अत्यंत गरजेचं आहे. पण शोकांतिका अशी आहे की या जातीवाद्यांना जरब बसवण्यामध्ये पोलीस यंत्रणा धीम्या गतीनं कार्य करत असल्याचं निदर्शनास येत आहे. अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एच्या वतीनं पोलीस अधीक्षक, गुन्हे ग्रामीण पोलीस ऑफिस कायद्याच्या सनदशीर मार्गानं आंदोलन करण्यात येईल, असा इशारा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए पुणेचे जिल्हाध्यक्ष सचिन भाऊ खरात यांनी दिलेला आहे. त्यासमयी RPIचे जिल्हा संघटक दिनेश कदम, विद्यार्थी अध्यक्ष आनंद ओव्हाळ, तुषार निमगिरे, संतोष शिंदे, प्रतीक आढाव, राजू गायकवाड व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
घ्या ना तुम्ही पुढं. बाईट नसतं. आज दिनांक 23/7/2025 रोजी आपण उपविभागीय अधिकारी प्रशांत ढोले साहेब यांना आज निवेदन दिलेलं आहे. निवेदन आपण या विषयासाठी दिलेलं आहे की 9/7/2025 रोजी सुहास कदम, राहणार न्हावरे, तालुका शिरूर, यांच्यावर जे जातीय द्वेष भावनेतून बाळासाहेब जांभूळकर व त्याच्या कुटुंबियांनी जातीवाचक शिवीगाळ करून त्याला जे मानहानिकारक शब्द वापरलेले आहेत, त्या संदर्भी आपण शिरूर पोलीस स्टेशनमध्ये अनुसूचित जाती जमाती कायद्यान्वये गुन्हा दाखल केला होता. पण अजूनही आरोपी बाळासाहेब जांभळकर हा मोकाट आहे. त्या विषयासाठी आज आपण उपविभागीय अधिकारी साहेबांना आज निवेदन दिलेलं आहे आणि लवकरात लवकर जर त्याला अटक केली नाही तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आपण तीव्र असे आंदोलन छेडणार आहोत. याची नोंद प्रशासनाने घ्यावी. आणि त्या बाळासाहेब जांभूळकराचा अन्याय एवढा आहे की आज आपल्यासोबत ज्यांच्या ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे ते सर्व पीडित कुटुंब आज आपल्याबरोबर उपविभागीय अधिकारी यांच्याकडं आलेलं आहे. तरीही आमचं एकच सांगणं आहे की हे जे मस्तावलेले गुंडा आहेत, जे लँड माफिया आहेत, यांच्यावर त्वरित शासनाने गुन्हा दाखल करावा, अन्यथा संपूर्ण राज्यभर, जिल्हाभर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आंदोलन करू. जय भीम, जय संविधान.